चला तर महिलांसाठी महत्त्वाची अशी योजना घेऊन आली आहे माहेरघर योजना दोन हजार चोवीसची आहे. बघा, आताची योजना आहे माहेरघर योजना. या महिलांना मिळणार आरोग्य उपचार, जेवण व्यवस्था आणि अनेक लाभ. तर ते कोणत्या महिलांना मिळणार, माहेरघर योजना काय आहे याच्याबद्दल आपण आज सविस्तर माहिती या लेक्चरला बघणार आहोत. तर बघा, माहेरघर योजनामार्फत या महिलांना मिळणार सरकारकडून लाभ. तर काय बघा, अठरा मार्च दोन हजार चोवीसचा हा योजना चालू झाली आहे. जी आर आहे दोन हजार अठराचा, अठरा सॉरी अठरा मार्च दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. त्यात ही माहेरघर योजना सुरू केली आहे. तर बघा, माहेरघर योजना हा महाराष्ट्र सरकारचा एक उपक्रम आहे. तर हा एक उपक्रम आहे ज्याचा उद्देश गर्भवती महिलांची, विशेषतः राज्यातील आदिवासी आणि दुर्गम भागात राहणाऱ्या महिलांची आरोग्य सेवा आणि राहणीमान सुधारणे हा आहे. तर बघा, याचा उद्देश काय आहे, तर गर्भवती महिलांची, विशेषतः राज्यातील आदिवासी आणि दुर्गम भागात राहणाऱ्या महिलांची आरोग्य सेवा आणि राहणीमान सुधारणे हा याचा महत्त्वाचा उद्देश आहे. त्यालाच नाव दिलेलं आहे माहेरघर योजना. तर बघा, याच्यामार्फत महिलांना काय काय सोयीसुविधा मिळणार आहेत हे आपण यात बघणार आहोत. तर बघा, माता आणि बालमृत्यूचे प्रमाण कमी करण्यावर लक्ष केंद्रित करून गर्भवती माता आणि त्यांच्या नवजात शिशूचे कल्याण सुनिश्चित करण्यासाठी ही योजना अनेक सुविधा प्रदान करते. तर कशासाठी अनेक सुविधा प्रदान करते? तर बघा, बालमृत्यूचे प्रमाण कमी करण्यासाठी, गर्भवती माता आणि त्यांच्या नवजात शिशूचे कल्याण सुनिश्चित करण्यासाठी आणि त्यांना सुविधा प्रदान करण्यासाठी. तर बघा, या योजनेचे फायदे बघा काय आहे आणि वैशिष्ट्ये बघूया. तर बघा, निवासी सुविधांची सुविधा. तर बघा, यात काय येणार, तर या योजनेत प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आवारात माहेरघर म्हणून, बघा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आवारात माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खोलीचे बांधकाम समाविष्ट आहे. तर बघा, प्रत्येक दवाखान्यात जे सरकारी आरोग्य केंद्र आहे तिथे माहेरघर नावाची एक बांधकाम केलेली एक खोली राहणार आणि तिथे ही सुविधा उपलब्ध करून देणार गर्भवती महिला यांना, ज्यांची सोय नाही अशा महिलांना. तर त्यांची लहान मुले किंवा नातेवाईक यांना सामावून घेण्यासाठी तयार करण्यात आली आहे ही योजना, जेणेकरून त्यांना प्रसूतीपूर्वी राहण्यासाठी जागा मिळेल. बघा, त्यांची गैरसोय होणार नाही आणि त्यांना राहण्यासाठी जागा मिळेल, म्हण याच्यासाठी माहेरघर योजना म्हणून ही योजना चालू केली. नेक्स्ट बघा, आरोग्यसेवा आणि पोषण सहाय्य. तर यात काय मिळणार, प्राथमिक आरोग्य केंद्रावर डॉक्टरांकडून नियमित आरोग्य तपासणी केली जाते. काही गुंतागुंत आढळल्यास जवळच्या आरोग्य संस्थांकडे पाठविले जाणार. या व्यतिरिक्त गर्भवती महिला आणि त्यांच्यासोबत असलेल्या नातेवाईकांना आरोग्य केंद्राच्या रुग्ण कल्याण समितीच्या केंद्राच्या रुग्ण कल्याण समितीच्या माध्यमातून महिला बचत गट किंवा दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाचे अन्न पुरवले जाणार. बघा, त्यांना जेवणसुद्धा मिळणार, म्हणजे त्यांना अन्नसुद्धा पुरवले जाणार जेवढे दिवस ते तिथे राहणार तेवढे दिवस. नेक्स्ट बघा, आर्थिक सहाय्य काय भेटणार. बघा, गरिबी रेषेखालील कुटुंबे किंवा निवडक सहाय्य स्वयंसहाय्यता गटांना माहेरघरमध्ये राहण्याचा आणि देखभालीशी संबंधित खर्चाचे व्यवस्थापन करण्यासाठी प्रत्येक लाभार्थ्याला पाचशे रुपये आर्थिक सहाय्य दिले जाते. बघा, त्यांना प्रत्येक खर्चासाठी प्रत्येक लाभार्थ्याला पाचशे रुपये हे दिले सुद्धा जाणार. अंमलबजावणी बघा आणि पोहोच. तर दोन हजार दहा अकरापासून कार्यरत असलेला हा उपक्रम राष्ट्रीय आरोग्य अभियानाचा एक भाग आहे. बघा, हा उपक्रम राष्ट्रीय अभियानाचा राष्ट्रीय आरोग्य अभियानाचा एक भाग आहे. दोन हजार दहा ते अकरापासून सुरू झालेला आहे हा उपक्रम. बघा, आणि या याचा उद्देश हाच आहे की बालमृत्यूचे प्रमाण रोखण्यासाठी सुरक्षित आणि वैद्यकीय सुसज्ज सुविधांमध्ये संस्थात्मक प्रसूती प्रदान करणे हा आहे. दुर्गम भागात किंवा बघा ज्यांची सोय नाही किंवा ज्या गावात गाडी नाही, काही सुविधा उपलब्ध नाही, ते तिथे जाऊन माहेरघर ही सुविधा केंद्र आहे तिथे जाऊन ते राहू शकतात. त्यांचं पूर्ण व्यवस्थित सोयीसुविधा होईपर्यंत किंवा प्रसूती होईपर्यंत किंवा प्रसूतीनंतरसुद्धा ते तिथे जेवढे दिवस त्यांना तिथे म्हणजे राहायची किंवा आवश्यकता आहे तेवढे दिवस ते तिथे राहू शकतात, ते पण फ्रीमध्ये. भौगोलिक व्याप्ती बघा, सुरुवातीला महाराष्ट्रातील सोळा जिल्ह्यांमध्ये अंमलबजावणीसाठी शिफारस केलेली ही योजना होती. आता सध्या एकूण सत्तावन्न प्राथमिक आरोग्य केंद्रासह बघा किती आरोग्य केंद्रात आहे, सत्तावन्न केंद्रासह नऊ आदिवासी जिल्ह्यांमध्ये कार्यरत आहे. तर यामध्ये कोणते कोणते जिल्हे येते ते बघा, अमरावती, गडचिरोली, नंदुरबार, नाशिक, पालघर, गोंदिया, नांदेड, चंद्रपूर, यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश होतो. अर्ज प्रक्रिया बघा, यामध्ये सुद्धा अर्ज करावा लागतो. अर्ज करण्यासाठी प्रक्रिया ऑफलाईन पद्धतीने केली जाते. माहेरघर योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या सेवांचा लाभ घेण्यासाठी संभाव्य लाभार्थ्यांनी त्यांच्या जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट देणे आवश्यक आहे. बघा, प्राथमिक आरोग्य केंद्र असते जे गावात असते किंवा तालुक्याच्या ठिकाणी असते, तिथे त्यांनी जाऊन नोंद करायची असते आणि ते त्याच्यामार्फत त्यांना पाठवतात तिथे. नेक्स्ट बघा, दुर्गम परिवार परिणाम बघा, दुर्गम आदि आदिवासी भागात योग्य रस्ते आणि वाहतूक नसल्यामुळे आरोग्य सुविधा उपलब्ध होण्याच्या आव्हानाला तोंड देत गर्भवती महिला आणि त्यांच्या अर् अर्भकांसाठी एक सर्वसमावेशक सहाय्य प्रणाली प्रदान करणे हा योजनेचा उद्देश आहे. तर बघा, दुर्गम भागात राहणाऱ्या लोकांचं खरंच कठीण आहे, कारण त्यांना सोयीसुविधा उपलब्ध नसतात, ते वेळेवर दवाखान्यात पोहोचू शकत नाही, जेणेकरून त्यांच्या त्या गर्भवती महिलेचा किंवा बाळाचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो. त्याच्यासाठी ही योजना अत्यंत आवश्यक आहे. याच्यामार्फत ते आधी जाऊन तिथे राहू शकतात, जेणेकरून प्रसूतीच्या काळात काही प्रॉब्लेम येऊ शकणार नाही किंवा दोन तीन दिवस आधी ते तिथे राहू शकतात. आवश्यक काळजी आणि पोषक आहार त्यांना तिथे प्रदान करून या योजनेचे लक्षवेध लक्षद्वीप प्रदेशामधील माता आणि बालमृत्यूचे प्रमाण कमी करण्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. बघा, निधी आणि सहाय्य. या योजनेची प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी आणि देऊ केलेल्या सेवांची व्याप्ती वाढविण्यासाठी या योजनेसाठी भरीव आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. अधिक तपशीलवार माहितीसाठी लाभार्थी आणि इच्छुक पक्षांना त्यांच्या स्थानिक आरोग्य केंद्राशी संपर्क साधण्यास प्रोत्साहित केले जाते. बघा, जे तुमचं स्थानिक आरोग्य केंद्र आहे तिथे तुम्ही संपर्क करून याच्याबद्दल तपशीलवार फॉर्म माहिती भरू शकता किंवा माहिती घेऊ शकता असं त्यांनी सांगितलं आहे. तर बघा, ही माहिती आहे आणि ही योजना आता आलेली आहे, तर आपल्याकडे सुद्धा येणार. त्याच्यामुळे नेक्स्ट अपडेट नक्की सांगेल तुम्हाला. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर करा तुमच्या मित्रांना वगैरे, ज्यांना ज्या महिला प्रसूतीच्या आहे किंवा प्रेग्नंट आहे, ज्यांना या सुविधाची आवश्यकता आहे त्यांना हा लेक्चर, हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला, तसंच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी S R J academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर भेटूया नेक्स्ट अपडेटसोबत.